चला, आज काय मेनू आहे बघूया आपण. काय बनवतेस?
मी आज बनवणार आहे स्पेशल आंब्याचा शिरा.
आंब्याचा शिरा? आंब्याचा तर सीझन नाही आहे.
अहो, कोकण Delights चा हापूस आमरस आहे ना, यापासून आपण बनवूयात आंब्याचा शिरा. कोकण Delights ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तर शिरा बनवण्यासाठी इथे आपण तूप घालून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजलेला रवा या तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण घालून घेणार आहोत ड्रायफ्रुट्स, त्यामध्ये आहेत काजू आणि बदाम याचे केलेले काप, ते ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे कोकण Delights चा हापूस आमरस जो आहे गुठळीयुक्त आहे तो इथे आपण घालून घ्यायचा आहे. ह्याला खूप छान टेस्ट आहे. तसेच हे शुगर फ्री, केमिकल फ्री, शिवाय यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह कंटेंट नाहीत. आणि चव म्हणाल तर अस्सल कोकणातल्या हापूस रत्नागिरी आंब्याची मधुर रसाळ चव. तर इथे आपण हे दूध घालून घ्यायचं आहे. दूध थोडंसं कोमट आहे, ते सुद्धा आपण इथे घालून घ्यायचं आणि यामध्ये ह्याला मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून एक 2 मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता झाकण काढून घेतलेलं आहे. आहा हा, मस्त असा आंब्याचा वास सुटलेला आहे, सगळीकडे घमघमाट सुटलेला आहे आंब्याचा. इथे आता आपण साखर घालून घ्यायची आहे. साखर मी थोडीशी कमी घातलेली आहे कारण ऑलरेडी ह्या प्रोडक्टमध्ये खूप छान असं ओरिजिनल आंब्याची टेस्ट आहे. त्यानंतर इथे वेलची पावडर घालून घेतलेली आहे, याने खूप छान टेस्ट येते. आता हे थोडंसं परतून घेऊन आपण झाकण ठेवून याला एक 2 मिनिटानंतर परत झाकण काढून घ्यायचं. तर अशा तऱ्हेने मस्त असा हा आंब्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मला पर्सनली कोकण Delights चा हापूस आमरस हे प्रोडक्ट खूप आवडलं, तर तुम्ही सुद्धा हे प्रोडक्ट नक्की ऑर्डर करा.